तर निधीची कमतरता आहे, त्यामुळे आनंदाचा शिधा आता यावेळेस सर्वसामान्य जनतेला मिळणार नाहीये. येत्या सणाला आनंदाचा शिधा हा मिळणार नाहीये. याआधी सणावाराला सरकारकडून आनंदाचा शिधा मिळत होता, मात्र यावेळेस निधीची कमतरता आहे, त्यामुळे आनंदाचा शिधा हा सर्वसामान्य जनतेला मिळणार नाहीये.
मुख्यत्वे ज्या सरकारमध्ये आपण सहभागी आहोत त्यामध्ये कुठेही असा मतभेद होता कामा नये किंवा दिसता कामा नये. परंतु दुर्दैवानं एकनाथजी शिंदे साहेबांनी आणलेल्या योजनांना बंदच करायचं ठरवलं आहे. खात्री नाही त्या योजना बंदच होतील. आता मला सांगा की आनंदाचा शिधा कुठे दिसतो आहे? संपला आनंदाचा शिधा, कारण निवडणूक संपली, आनंद झाला, आनंदाचा शिधा संपला. आता गरीब माणूस कुठे आहे? त्याला आता खरं म्हणजे नऊ वर्षाला, गुढीपाडव्याला, होळीला, सगळ्या सणाला देत होते आणि आपली होळी साजरी करून घेत होते कंत्राटदार आणि सरकारचे मंत्री, पण आता तो पण गायब झालेला आहे.
आता निवडणूक आनंदानं होऊन गेली, आता तुम्ही आनंदाचा शिदाविदा काय नको म्हणून ती बंद केलेली आहे. त्यामुळं उद्धव साहेबांना स्थगिती सरकार म्हणणारे लोक स्वतः काय कुठल्या कुठल्या विषयाला स्थगिती देत आहेत हे पहिल्या तीन महिन्यामध्ये आपल्या लक्षात आलं. पुढे बघत राहा, अनेक योजनांना स्थगिती मिळणार आहे.
या संदर्भामध्ये भाजपाचे प्रदेशाध्यक्ष आणि महसूल मंत्री यांनी स्पष्ट भूमिका मांडलेली असल्यानंतर मी त्याच्यावर बोलणं योग्य नाही. त्यांनी स्पष्ट पद्धतीनं असं सांगितलेलं आहे, जे मला माहिती आहे की या योजना बंद होणार नाहीत.